नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 10 जानेवारी 2025 वार शुक्रवार. तर या दिवशी आलेली आहे पुत्रदा एकादशी, नवीन वर्षातील पहिली एकादशी. या दिवशी संतान प्राप्तीसाठी अतिशय प्रभावी अशी आपल्याला एक सेवा करायची आहे. तर ही सेवा 40 दिवसांची सेवा आहे. तर ती कोणती सेवा आहे आणि ती कशा प्रकारे करावी, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. पुत्रदा एकादशीला पुत्रप्राप्तीसाठी आपल्याला सेवा करायची आहे. डॉक्टरांच्या सल्ल्याबरोबरच आपल्याला ही सेवा देखील करायची आहे. तर सेवा काय, नियम अटी काय, तर ही सेवा आपल्याला 41 दिवसांची करायची आहे. संतान प्राप्तीसाठी प्रयत्न करता पण काही ना काही अडचणींमुळे होत नाही. तर का होत नाही, तर बघा, कुलदेवीचा मान सन्मान आपण करत नाही, तिची सेवा करत नाही, तिचा कुळाचार होत नाही. ज्या घरामध्ये कुलदेवीची सेवा होत नाही आणि त्यामुळेच आपल्याला यासारखे प्रॉब्लेम हे येत असतात. त्यासाठीच आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे, तिचा मान सन्मान करायचा आहे आणि वर्षातून एकदा तिच्या मूळस्थानी जाऊन तिचा मान सन्मान देखील करायचा आहे. त्यानंतर पितृदोष, प्रखर पितृदोष असल्यावर देखील संतानप्राप्तीसाठी अडचणी येतात आणि त्यासाठीच आपल्याला 41 दिवसांची बाळकृष्णाची सेवा करायची आहे. ज्यांना गर्भधारणा झाली आहे तर त्यांनी बाळकृष्णाची सेवा करा आणि ज्यांना संतानप्राप्ती व्हावी तर त्यासाठी त्यांनी आपल्याला 41 दिवसांची ही बाळकृष्णाची सेवा करायची आहे. तर त्यासाठी पुत्रदा एकादशीच्या आदल्या दिवशी स्वामी समर्थ केंद्रामध्ये जाऊन एक नारळ आणि खडीसाखर ठेवायची आहे. स्वामी समर्थ केंद्र नसेल तर तुम्ही दत्त मंदिरामध्ये देखील जाऊन ठेवू शकता किंवा ते पण नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये देखील हा नारळ आणि खडीसाखर ठेवू शकता. आणि जेव्हा तुम्ही केंद्रात किंवा दत्त मंदिरात जाल तर तेव्हा तो नारळ आणि खडीसाखर नेऊन आपल्याला मंदिरामध्ये ठेवायचा आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी सेवेला आपल्याला सुरुवात करायची आहे. म्हणजेच पुत्रदा एकादशीपासून आपल्याला या सेवेला सुरुवात करायची आहे. पहिल्या दिवशी पती आणि पत्नी दोघांनीही आपल्या ही सेवा करायची आहे. दोघांनी जोडीने बसून बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती नसेल तर ती अवश्य आपल्या देवघरामध्ये आणा. बाळकृष्णाची मूर्ती ही एका मोठ्या ताम्हणामध्ये म्हणजेच ताटामध्ये तुम्ही ठेवायची आहे आणि त्यावरती आपल्याला एक गळती ठेवायची आहे. तर आपल्याला अभिषेक करत असताना काही सेवा करायची आहे आणि व्यवस्थित आपल्याकडनं अभिषेक व्हावं यासाठी आपल्याला गळती ठेवायची आहे. ही सेवा तुम्ही सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी केव्हाही करू शकता. फक्त अभिषेक करत असताना नवरा बायको दोघांनीही पहिल्या दिवशी अभिषेक करायचा आहे. तुम्हाला जमेल तर तुम्ही उपवास देखील धरू शकता, नाही जमलं तर नाही केलं तरीही चालेल. पहिल्या दिवशी आपल्याला सेवेची सुरुवात ही एक माळ संतान गोपाळ मंत्र पठण करायचं आहे. त्यानंतर पहिल्या दिवशी स्वामीस्तवन पठण करायचं आहे. स्वामीस्तवन हे पहिल्याच दिवशी पठण करायचं आहे आणि दुसऱ्या दिवसापासनं ते पठण करू नये. फक्त पहिल्या दिवशी आपल्याला स्वामीस्तवन पठण करायचं आहे. तर हे नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. त्यासोबतच जेव्हा तुम्ही मंदिरामध्ये किंवा केंद्रामध्ये जाल नारळ आणि खडीसाखर घेऊन, तर तेव्हा स्वामींना प्रार्थना करायची आहे की मी 41 दिवसांची संतान प्राप्तीसाठी ही सेवा करत आहे, तर ती माझ्याकडनं करून घ्या, अशी प्रार्थना देखील आपल्याला करायची आहे. तर 41 दिवस आपल्याला सेवा काय करायची आहे, तर बघा, पहिल्या दिवशी एक माळ संतान गोपाळ मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर स्वामीस्तवन पठण करायचं आहे. स्वामीस्तवन झाल्यानंतर 16 वेळा पुरुष सुक्तमचं पठण करायचं आहे. एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे फलश्रुतीसहित. त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. तर ही सेवा आपल्याला 41 दिवस करायची आहे. फक्त स्वामीस्तवन आपल्याला पहिल्याच दिवशी पठण करायचं आहे आणि दुसऱ्या दिवसापासून रोज एक माळ संतान गोपाळ मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, 16 वेळा पुरुष सुक्तम आणि एक वेळा श्री सुक्तमचं आपल्याला फलश्रुतीसहित पठण करायचं आहे. आणि त्यानंतर रामरक्षा 11 वेळा आपल्याला किंवा एक वेळा पठण करायचं आहे. रामरक्षा देखील आपल्याला 41 दिवस पठण करायचं आहे. तर रामरक्षा हे 1 ते 9 ओव्यांपर्यंत आपल्याला पठण करायचं आहे आणि हीच सेवा संपूर्ण 41 दिवस आपल्याला पठण करायची आहे आणि एकाच बैठकीमध्ये आपल्याला ही सेवा करायची आहे. पहिल्या दिवशी दोघांनी बसायचं आहे आणि दुसऱ्या दिवसापासून फक्त स्त्रीने एकट्याने केली तरीही चालेल. मासिक धर्म असेल तर तुम्ही 4 दिवस थांबून परत तुम्ही सुरू करू शकता. आणि पुत्रदा एकादशीला कोणाला मासिक धर्म असेल तर येणाऱ्या एकादशीपासून तुम्ही ही सेवा करू शकता किंवा कोणत्याही बुधवारीपासून देखील तुम्ही ही सेवा करायला सुरुवात करू शकता. सुतक विटाळ असेल तर सेवा स्किप करायची आहे आणि पुन्हा नव्याने सुरुवात करावी. तसेच अभिषेक केलेले जे पाणी आहे तर ते आपण नवरा बायको दोघांनीही प्यायचे आहे. पूर्ण 41 दिवस हे पाणी नवरा बायको दोघांनीही प्यायचे आहे. त्यानंतर नियम काय आहे तर बघा, 41 दिवस मांसाहार आपल्याला वर्ज्य करायचा आहे. पहिल्या दिवशी उपवास करा, बाकी 40 दिवस उपवास नाही केला तरीही चालेल. अतिशय प्रभावी ही सेवा आहे. तर अवश्य तुम्ही या पुत्रदा एकादशीपासून ज्यांना संतान प्राप्तीसाठी प्रयत्न करत आहात तर त्यांनी ही सेवा अवश्य करून बघा. अतिशय सुंदर अनुभव या सेवेमुळे येतो. तर अवश्य ही सेवा करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.